ज्या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एक यायला लागलेले आहेत, आपण पाहुणे आहेत त्यांचे, काय वाटतंय, एकत्र येणं चांगलं आहे maharashtra दृष्टीने?
मला असं वाटतं maharashtraच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचं आम्ही स्वागत करू.
महायुतीवर काय परिणाम होऊ शकतो भविष्यकाळात राजकीय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था?
असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद maharashtraमध्ये एकत्र येईल आणि maharashtraतला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय निर परिणाम होतील हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे.
ज्या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एक यायला लागलेले आहेत, आपण पाहुणे आहेत त्यांचे, काय वाटतंय, एकत्र येणं चांगलं आहे maharashtra दृष्टीने?
मला असं वाटतं maharashtraच्या हिताच्या दृष्टीने राजकारणामध्ये असे काही दोन्ही बंधूंनी काल सांगितलेलं आहे आणि त्यांचे मतभेद किंवा जे काही स्थानिक काही त्यांचे आपसातले काही विषय असतील ते संपून जर एकत्र येत असतील तर निश्चितच त्याचं आम्ही स्वागत करू.
महायुतीवर काय परिणाम होऊ शकतो भविष्यकाळात राजकीय आगामी स्थानिक स्वराज्य संस्था?
असं आहे की ज्यावेळेस दोन्ही ठाकरेंची ताकद maharashtraमध्ये एकत्र येईल आणि maharashtraतला सगळा मराठी माणूस ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस त्याचे काय निर परिणाम होतील हे काय वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे.